आज आपण मस्त रसरशीत पाकात मुरलेले मऊ लुसलुशीत गुलाबजाम कसे बनवायचे ते पाहणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे आपण प्रीमिक्स घेऊन गुलाबजाम न बनवता घरच्या गव्हाच्या पिठामध्येच मस्त रसरशीत गुलाबजाम बनवून घेणार आहोत. ह्यामध्ये आपण दूध पावडर, रवा वगैरे काहीच वापरणार नाही आहोत. बाहेरच्या प्रीमिक्समध्ये मैदा प्रिझर्वेटिव्ह असतो, पण आज आपण फक्त एक वाटील घरातील गव्हाचं पीठ वापरून कमी वेळामध्ये अर्धा किलो रसरशीत गुलाबजाम बनवून घेणार आहोत. काही छोट्या छोट्या महत्त्वाच्या टिप्स आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर सर्वात आधी आपण रोजचं गव्हाचं पीठ जे आपण चपातीसाठी वापरतो ते एक वाटी एवढं पीठ पॅनमध्ये घेऊयात. हे आपल्याला मीडियम गॅसवरती छान भाजून घ्यायचं आहे. हे आपण कोरडंच भाजून घेणार आहोत, तूप वगैरे घालून भाजायची गरज नाहीये, कोरडंच खूप छान भाजलं जातं. आणि भाजल्यावर त्याच्या कोरडेपणामुळे जो सुगंध येतो त्यावरूनच समजतं की भाजलंय की नाही ते. जर तूप घेऊन भाजलं तर तुपाच्या सुगंधामुळे पीठ भाजलेल्याचा सुगंध जाणवत नाही, म्हणून पीठ कोरडंच भाजून घ्यायचं. तर साधारण सात आठ मिनिटे आपण हे मीडियम गॅसवरती छान लालसर रंगात भाजून घेतलंय आणि याचा खूप छान सुगंधसुद्धा सुटलाय. आता गॅस बंद करूयात आणि दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर करून हे थंड करून घेऊयात. तर पीठ थंड होईपर्यंत आपण पाक बनवून घेऊयात. इथे मी पॅनमध्ये पीठ घेतलेल्या वाटीने दोन वाटी साखर घेते आणि त्याच वाटीने दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. साखर पाण्यामध्ये छान विरघळवून घेऊयात. साखर विरघळली आहे. आता आपण चार ते पाच मिनिटे हे हाय फ्लेमवरती उकळून घेऊयात, म्हणजे साखरेचं पाणी थोडं दाटसर बनेल. आता चार मिनिटं झाली आहेत, आपण ह्यामध्ये पाव चमचा वेलची पावडर ॲड करूयात आणि एक चमचा लिंबाचा रस घेऊयात. पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून घेतल्यावर गॅस बंद करायचा आणि पाक साईडला ठेवूयात. तर आपण हे भाजून घेतलेलं पीठ थंड झालंय, ह्यामध्ये अर्धा छोटा चमचा मीठ ॲड करूयात आणि एक चमचा तूप घेऊयात. आपल्याला तूप आणि मीठ पिठामध्ये चांगलं मिसळून घ्यायचं आहे. पिठाला तूप चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे प्रीमिक्सपासून बनवलेले गुलाबजाम तळल्यावर जसे खुसखुशीत होतात तसेच हे गुलाबजामसुद्धा खूप छान खुसखुशीत होतात.
तर साधारण आपण हे मिनिटभर पिठाला तूप चोळून घेतलंय. ह्यामध्ये पाव चमचा एवढा बेकिंग पावडर ॲड करूयात. बेकिंग पावडरऐवजी बेकिंग सोडा म्हणजे खाण्याचा सोडा पाव चमचा ॲड करू शकता. बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर ॲड करणं आवश्यक आहे, कारण आपण जे गुलाबजाम बनवणार आहोत ते चांगले फुलले पाहिजेत, तरच त्यामध्ये साखरेचा पाक चांगला मुरेल आणि गुलाबजाम मस्त रसरशीत बनतील. आता ह्यामध्ये थोडं थोडं दूध घेऊन पीठ मळून घेऊयात. इथे मी पूर्ण वाटी भरून दूध घेतलंय, पण सगळं दूध वापरायचं नाहीये. इथे आपल्याला गाईचं किंवा म्हशीचं गरम करून थंड केलेलं दूध वापरायचं आहे. थोडं थोडं दूध घेऊन पीठ छान मऊसर मळून घेऊयात. तर हे बघा, पीठ आपण मस्त मऊसर मळून घेतलंय. तर इथे आपण पीठ मळण्यासाठी पूर्ण वाटीभर दूध वापरलेलं नाहीये, वाटीमध्ये दोन चमचे दूध शिल्लक राहिलंय. आता आपण ह्याचे लहान लहान गोळे करून घेऊयात. अगदी हलक्या हाताने आपल्याला ह्यांना शेप द्यायचा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ह्यांना अजिबात क्रॅक्स राहता नाहीत, कारण तळताना ते क्रॅक्स अजून मोठे होतात. तर हा बघा, आपला मस्त गोल गरगरीत गुलाबजाम बनवून घेतलाय. बाकीच्या पिठाचे सुद्धा असेच गुलाबजाम बनवून घेऊयात. तुम्ही यांना आवडीनुसार आकार देऊ शकता, लंबगोल आकारात सुद्धा बनवून घेऊ शकता. आपण इथे थोडे गुलाबजाम बनवून घेतलेत, आता फ्राय करून घेऊयात. आता गुलाबजाम तळायला कढई गॅसवरती ठेवली आहे, त्यामध्ये तेल सुद्धा घेतलंय. तेल मीडियम गरम झालंय. आपण यामध्ये गुलाबजाम सोडूयात. गुलाबजाम आपल्याला मीडियम गॅसवरती छान तपकिरी रंगात तळून घ्यायचे आहेत. तेलात सोडल्यावर लगेच आपल्याला यांना चमचा लावायचा नाहीये. साधारण दोन मिनिटांनी ह्यांना परतून घेऊयात. गुलाबजाम मस्त फुलायला लागलेत. आपण ह्यांना मस्त तपकिरी रंग येईपर्यंत फ्राय करून घेऊयात. रेसिपी बनवण्यासाठी माहितीपूर्ण अभ्यास करून रेसिपी बनवली आहे, त्यासाठी एक लाईक जरूर करा. तर साधारण आठ ते नऊ मिनिटे आपण हे छान फ्राय करून घेतलेत. मस्त तपकिरी रंग आलाय. आता आपण हे तेल निथळून कढईमधून काढून घेऊयात आणि शिल्लक गुलाबजामसुद्धा असेच बनवून घेऊयात. आता आपण जो साखरेचा पाक बनवून घेतलाय तो थंड झालाय, तर आपल्याला तो हलका गरम करून घ्यायचा आहे. म्हणून हाय फ्लेमवर अर्धा मिनिट पाक गरम करून घेऊयात. गुलाबजाम पाकात सोडायच्या आधी पाक कोमट असणं आवश्यक आहे. कोमट असल्यामुळे पाक गुलाबजाममध्ये लवकर मुरेल, म्हणून आपण हा पाक अर्धा मिनिट गरम करून घेतलाय. आता गॅस बंद करूयात.
आणि फ्राय केलेले गुलाबजाम पाकात सोडूयात आणि झाकण लावून एक तास हे पाकात छान मुरवून घ्यायचे आहेत. इथे एक गोष्ट लक्षात असू द्या, गॅस आपला पूर्णपणे बंद आहे, पण बर्नर गरम असल्यामुळे पाक बराच काळ गरम राहतो आणि गुलाबजाममध्ये पाक लवकर मुरतो. तर आपण गुलाबजाम एक तासभर पाकात छान मुरवून घेतलेत, खूप छान रसरशीत झालेत. मस्त मुलायम रसरशीत गुलाबजाम आपण काही मिनिटात बाजारचं प्रीमिक्स न वापरता फक्त आणि फक्त गव्हाच्या पिठामध्ये बनवून घेतलेत आणि पीठ भाजून बनवल्यामुळे हे चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. तर आजची रेसिपी आणि त्यामधील टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला आवडल्या असतील तर रेसिपीला एक लाईक जरूर करा आणि रेसिपी तुमच्या आवडत्या व्यक्तींसोबत शेअर करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. Thank you.